मॅडम नमस्कार. महिला दिन, नारी शक्ती क्रीडा महोत्सवाबाबत आपली प्रतिक्रिया काय असेल? आजचा जो या ठिकाणी मोरजीमध्ये क्रीडा महोत्सव महिलांसाठी, त्या अशा उपक्रमाचं महत्त्व तुम्हाला काय वाटतं? तुम्ही एक अभिनेत्री, संगीतकार आणि
<clears throat> इथले आमदार जी जी
आरोलकर.
आरोलकर. इथले आमदार जी जी आरोलकर जे अत्यंत लोकप्रिय आहेत आणि वेगवेगळे उपक्रम राबवत असतात. तर हा महिलांसाठी क्रीडा महोत्सव हा मला खूप युनिक वाटला, कारण मी ठिकठिकाणी इव्हेंटच्या निमित्ताने फिरत असते, महिलांना भेटत असते, पण क्रीडा स्पर्धा बहुतांशी मुलांच्या, बॉईजच्या, पुरुषांच्या बघितल्या गेल्या आहेत. पण ह्या उपक्रमामुळे आज स्त्रियांना खेळण्याची संधी मिळते आणि खेळ म्हणजे पैठणीचे खेळ नाही, ॲक्च्युली मैदानी खेळ.
पैठणीचे नव्हे.
हुतुतू आहे मला वाटतं, खो खो आहे, कबड्डी आहे आणि मी खूप एक्सायटेड आहे, कारण मला असं वाटतं की बऱ्याचदा स्त्रियांच्या बाबतीत असं होतं की लग्नानंतर खेळ मागेच पडतो. म्हणजे शाळेच्या एजमध्ये खेळलेले असतात, कंपल्सरी असतं म्हणून. नंतर काही जणीच त्यातल्या खेळ हा एक करिअरचा भाग म्हणून निवडतात आणि तेही लग्नानंतर, मुलं बाळं झाल्यानंतर मागे पडतात. पण आज त्या महिलांना प्रोत्साहन मिळते, कारण खेळ हा अत्यंत नॅचरल इन्स्टिंक्ट आहे. त्यातनं मिळणारा जो आनंद आहे, त्यातनं येणारी जी मजा आहे, ती मला असं वाटतं आत्तापर्यंत स्त्रियांची फक्त मंगळागौरीच्या खेळांपर्यंतच सीमित राहिली होती किंवा आपली पोरं खेळत असतील तर त्यांना टाळ्या वाजवण्यापुरतंच राहिलं होतं. पण स्त्रियांना आज मैदानावर उतरवलं हे माझ्यासाठी खूप खूप कौतुकास्पद आहे.
दुसरा प्रश्न तुम्हाला असे, महिलांसाठी क्रीडा आणि सशक्तीकरण यांचा परस्पराशी काही संबंध आहे असं आपल्याला वाटतं?
अर्थातच, मी म्हटलं तसं की खूप जास्त.
खूप आहे.
खेळासाठी जशी शारीरिक शक्ती लागते तशी मानसिक शक्ती लागते आणि ती स्त्रियांमध्ये असतेच असते. कुठेतरी अनेक वर्षांच्या दाबलेल्या भावभावना असतात, त्याला वे आउट खेळाच्या रूपातून मिळू शकतो. कारण आपण जिंकण्यासाठी खेळतच नाही, आपण खेळासाठी खेळतो आणि तो जो आनंद असतो तो कुठल्याही फिजिकल ॲक्टिव्हिटीमधनं जो मिळतो तो मला वाटतं स्त्रिया घरगुती कामांमध्ये किंवा रोजच्या रुटीनमध्ये मिस करत असाव्यात, जो आज त्यांना मिळतो.
आपण आई कुठे काय करते या मालिकेद्वारे ना पूर्ण ग्रामीण भागात, गावागावात, घराघरात पोचलेला आहात आणि प्रत्येक तो प्रश्न पडतो, खरंच म्हणजे आई काय करते असं विचारण्यापेक्षा आई काहीच करत नाही का असा प्रश्न निर्माण होतो. या व्यतिरिक्त, अभिनय व्यतिरिक्त इतर कोणत्या गोष्टी करण्याची आपणास आवड आहे?
<laughs> अभिनयाव्यतिरिक्त मी खूप काय काय करते. मला वाचनाची आवड आहे.
संगीत, संगीत, बरोबर.
मी गाते, संगीत देते, संगीत ऐकते, गाण्यात रमते.
आणि फिरायला आवडतं खूप. नवीन लोकांशी गप्पा मारायला खूप आवडतं. ठिकठिकाणी जाऊन त्यांच्या स्टोऱ्या ऐकायला खूप
आवडतं. गोव्यात तुम्ही प्रथमच आलात का यापूर्वी?
नाही, मी यापूर्वी दोनदा तीनदा येऊन गेले.
गोवा कसा वाटला तुम्हाला गोवा?
गोव्याबद्दल काय वाटतं?
अरे काय बोलायचं, मी गाऊनच सांगते. पाचूच्या रानात झिमड पाऊस, उन्हाड अल्लड वारा, नारळी पोफळी शिरल्या आभाळी, वाळूत चांदण चुरा, वाळूत चांदण चुरा, असं एक.
वा, सुंदर.
गोवा.
मॅडम, मांद्रेम येथील महिलांसाठी जे आज 1000 1,500 महिला त्या ठिकाणी सहभागी झालेल्या आहे, त्या महिलांसाठी काय संदेश असेल?
आता तो तिथेच सांगेल.
होय, तिथे. Yes, thank you.